नमस्कार. आंतरराष्ट्रीय पातळीवर पर्यावरण संरक्षण तसेच समाजसेवेचे कार्य करीत असलेल्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत संघटनेच्या 7व्या वर्धापन दिनानिमित्त तसेच या संस्थेचे संस्थापक आंतरराष्ट्रीय अध्यक्ष श्रीयुत देवा तांबे सर यांच्या 5 जून 2025 रोजी 32व्या वाढदिवसानिमित्त आयोजित राष्ट्रीय पर्यावरण महाकाव्य स्पर्धेत दिलेल्या व्यथा जगाच्या पोशिंद्याची या विषयावर अनुसरून मी सौ सुवर्णा विश्वास पवार, पत्ता सुवर्ण विश्व 24/1390, कारंडेमळा, गल्ली नंबर 1, शहापूर, राहणार इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, राज्य महाराष्ट्र. व्यथा जगाच्या पोशिंद्याची या विषयावर माझी स्वलिखित कविता सादर करीत आहे. किती सांगू मी तुम्हा शेतकऱ्याची कथा, किती सांगू मी तुम्हा शेतकऱ्याची कथा, कधी संपणार सांगा ही जगाच्या पोशिंद्याची व्यथा. साऱ्या जगाचा पोशिंदा शेतकरी माझा, साऱ्या जगाचा पोशिंदा शेतकरी माझा, जगवतो जीवसृष्टी धरणी आईचा बळीराजा, जगवतो जीवसृष्टी धरणी आईचा बळीराजा. राब राबतो शेतात, राहतो झोपड्यात, रात्रदिन कष्ट करून राही फाटक्या कपड्यात. कर्ज कुटुंबासाठी बँका सावकार, शेती टाकतो गहाण, देतो शेती अधिकार. साऱ्या जगाचा पोशिंदा शेतकरी माझा, साऱ्या जगाचा पोशिंदा शेतकरी माझा, जगवतो जीवसृष्टी धरणी आईचा बळीराजा, जगवतो जीवसृष्टी धरणी आईचा बळीराजा. कर्ज अमाप काढूनी खत बियाणे लग्न शिक्षण, शेतीवर बोजा कर्ज कोण करील का रक्षण. धरणी आईचा लाडका म्हणतात शेतकरी, किती कर्जात बुडाला बळीराजा कष्ट करी. साऱ्या जगाचा पोशिंदा शेतकरी माझा, साऱ्या जगाचा पोशिंदा शेतकरी माझा, जगवतो जीवसृष्टी धरणी आईचा बळीराजा.
जगवतो जीवसृष्टी धरणी आईचा बळीराजा. करी नांगरणी पेरणी नांगर तो ओढितो. सर्जा राजा बैल जोडी शेतीमालाला जुंपितो. मुक्या प्राण्यावर जीव घेतो धान्य पिकवून. पोशिंदा बैलांचा ऋणी राही त्याच्यावर विसंबून. साऱ्या जगाचा पोशिंदा शेतकरी माझा. साऱ्या जगाचा पोशिंदा शेतकरी माझा. जगवतो जीवसृष्टी धरणी आईचा बळीराजा. जगवतो जीवसृष्टी धरणी आईचा बळीराजा. मिळत नाही पिकाला दर भर करी व्यापाऱ्यांची. भाव मिळे कवडी मोलाने व्यथा बिचाऱ्या शेतकऱ्यांची. शेती पावसाने पिकते नाही तर दुष्काळ पडतो. शेती पिकत नाही म्हणून गळफास लावतो. साऱ्या जगाचा पोशिंदा शेतकरी माझा. साऱ्या जगाचा पोशिंदा शेतकरी माझा. जगवतो जीवसृष्टी धरणी आईचा बळीराजा. जगवतो जीवसृष्टी धरणी आईचा बळीराजा. कधी येई महापूर शेती प्रपंच जाई वाहून. गुरांना चारा वैरण पाण्याचा अवतार पाहून. साऱ्या वेदना कष्टातून देवा कोण रे वाचवणार. कधी येतील सुखाचे दिन सांगा बळीराजा कसा जगणार. साऱ्या जगाचा पोशिंदा शेतकरी माझा. साऱ्या जगाचा पोशिंदा शेतकरी माझा. जगवतो जीवसृष्टी धरणी आईचा बळीराजा. जगवतो जीवसृष्टी धरणी आईचा बळीराजा. पिढ्यानपिढ्या आहे शेतकऱ्याची कथा. पिढ्यानपिढ्या आहे ही शेतकऱ्याची कथा. कधी संपणार सांगा पोशिंद्याची ही व्यथा. कधी संपणार सांगा पोशिंद्याची ही व्यथा. धन्यवाद.